मतदानपूर्व बहात्तर तासात आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन होण्यासाठी या काळात वस्तू खरेदी, ऑनलाईन व्यवहार, अवैध मद्य वाहतूक व खरेदी यांच्यासह रोख रक्कम वाहतूक याबाबत होणाऱ्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवा, अशा सूचना भारत निवडणूक आयोगाचे विशेष खर्च निरिक्षक बी आर बालकृष्णन यांनी दिल्या आहेत. विशेष खर्च निरिक्षक श्री बालकृष्णन यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे Ratnagiri जिल्हा अधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत आढावा घेतला. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी सविस्तर सादरीकरण करत जिल्ह्यामध्ये केलेल्या एकूण कारवाईची माहिती दिली. या बैठकीला पोलीस निरीक्षक राजेंद्र प्रसाद मीना, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, उत्पादन शुल्क अधीक्षक कीर्ती शेंडगे आदी उपस्थित होते. गोवा राज्यातून येणाऱ्या अवैध मद्य वाहतुकीबाबत यंत्रणेने लक्ष ठेवून ती जिल्ह्यात दाखल होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच कर्नाटक राज्यातून वाहतूक होण्याची शक्यता असल्याने आंतरराज्य सीमावरील सर्व पथकांनी संशयित वाहनांची कसून तपासणी करण्याचे निर्देश विशेष खर्च निरीक्षक श्री बालकृष्णन यांनी दिले आहे. दरम्यान निवडणूक काळात मोठ्या रकमांबरोबरच लहान लहान संख्येने जास्त व्यवहार होत असल्याचे लक्षात आल्यास त्याबाबत तपासणी करा. कोणत्याही प्रकारे मतदारांवर परिणाम करणाऱ्या आर्थिक व्यवहार होणारच नाही यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याचे निर्देश श्री बालकृष्ण यांनी दिले. रोख रकमांची वाहतूक होत असलेल्या बँकेच्या वाहनांमधील ओळख सुविधा जसे क्यू आर कोड आदीबाबत चांगली प्रक्रिया राबवा. याचबरोबर सहकारी बँकेमधील सर्व व्यवहारांवर प्रत्येक तासाला लक्ष ठेवून संशयित प्रकरणाची माहिती इतर विभागांना पाठवण्याच्या सूचना त्यांनी केल्या. शेवटच्या काही तासांमधील प्रचारात गैरमार्गाने मतदारांना पैसे किंवा वस्तू वाटपाची तक्रार C vigil one nine five zero toll free क्रमांकावर मिळाल्यास गतीने संबंधितावर कारवाई करावी. तसेच या दोन्ही तक्रारींसाठी असणाऱ्या सुविधांबाबत नागरिकांनी सजग राहून मतदान प्रक्रिया पारदर्शक व न्याय वातावरणात पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाने करावे. सोशल मीडियावर जर कोणी अशी चुकीच्या प्रक्रियेचे व्हिडिओ शेअर केले तरी तो संदर्भ घेऊन त्या ठिकाणी भरारी पथक पाठवा. पेड न्यूजबाबतही या काळात चांगल्या प्रकारे तपासणी करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले.